आज रविवार अठ्ठावीस जुलै संध्याकाळी पाच वाजेचे कोयना धरणाचे अपडेट्स आलेले आहेत सध्या कोयना धरणात किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे विसर्ग किती आहे तसंच कोयना धरण किती भरलंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात त्याआधी तुम्ही एच पी एन मराठी न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील तर सातारा जिल्ह्यात गेल्या चोवीस तासांपासून पावसाचा जोर मंदावला असून काल दिवसभर उघडझाप होती मात्र धरणात पाण्याची आवक होत असल्यानं कोयना धरणातून विसर्ग सुरू आहे तर कोयना धरणातील पाणीसाठ्यातही चौऱ्याऐंशी पॉईंट बत्तीस टी एम सी पर्यंत पोहोचलेला आहे सातारा जिल्ह्यात शुक्रवारपासून पावसाचा जोर कमी झाल्यामुळं पाण्याखाली गेलेले रस्ते पूल खुले होऊ लागलेले आहेत रविवार संध्याकाळी पाच वाजता आलेल्या आकडेवारीनुसार कोयना धरणात चौऱ्याऐंशी पॉइंट बत्तीसी पाणी साठा झाला होता एकोणऐंशी पॉईंट हजार चारशे साठ क्युसेक जैसे थे आहे सहा दरवाज्यातून तीस हजार तर पायथा वीजगृहाच्या दोन्ही युनिटमधून दोन हजार शंभर असा एकूण बत्तीस हजार शंभर क्युसेक वेगानं पाणी सोडलं जात आहे यामुळे कोयना नदीची पाणी पातळी वाढलेलीच आहे